काय नाव बाबा?
तिरमकराव चव्हाण.
गाव कोणतं?
जायकुचीवाडी.
तालुका?
माजलगाव, जिल्हा बीड.
तालुका माजलगाव, जिल्हा बीड. बर, काय त्रास होता तुम्हाला पूर्वीचा?
गुडघे दुखत होते, हे कोपरा दुखत होते, खवाटे राहिले आता मस्त फेरेच वाटत.
बर.
आता मांडी घालता येते सगळे.
पूर्वी मांडी घालता येत नव्हती?
नव्हते, घालता येत नव्हती मांडी.
गुडघ्यांना सूज राहायची?
हा, सुधारायचे.
नसा जाम राहायच्या?
हा, जाम राहतात.
आ? एकदाच औषध घेतलं तुम्ही?
हो, एकदाच घेतलं.
एकदाच घेतलं तर किती आराम वाटतोय तुम्हाला आता?
हा, मस्त फेरेच वाटतं.
फ्रेश वाटतंय.
हो.
म्हणजे रुपयातले किती टक्के फरक पडलाय?
हा, रुपयातले बारा टक्के पडला.
बर, रुपयातले बारा टक्के फरक पडलाय.
हो, बारा. हो.
आता तुम्हाला मांडी घालता येते का?
हो, हे का मांडी घालता येते.
दाखवा.
हे बघा. हे का मांडी घालता येते.
बर, अशी मांडी घालता येत नव्हती तुम्हाला?
हो, घालता येत नव्हती पहिले.
याच्या आधी कधी घातली होती?
हा, ह्याच्या आधी कुठं घा- घालताच येत नव्हती, कशी घाल.
दोन तीन वर्ष झाले का?
हो, दोन वर्ष झाली.
दोन वर्ष झाले अशी मांडी नव्हती घातली.
नव्हती.
आता घालून दाखवली तुम्ही.
हा, हे का आता घालून दाखव.
हा, आता बसताय लागलं मांडी घालून.
हो.
बर, गुडघ्यातल्या नसा सगळ्या मोकळ्या झाल्या?
हो, मोकळ्या झाल्या.
बर बर, समाधानी आहेत का आता?
बर. हो, समाधान आहे जरा, फ्रेश वाटतं मस्त. हो.